कळंब रांजणी जिल्हा परिषद गटाचे जे आता तुलसीताई भोर जिल्हा परिषदसाठी राष्ट्रवादी पक्षाकडून आहे आणि उषाताई कानडे राष्ट्रवादी पक्षाकडून कळंब पंचायत समिती गणासाठी आहे.
हो हो
तर आता जे माझ्यासमोर बसले ते जिल्हा परिषदचे माजी सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते प्रमोद शेठ कानडे, जे आता संपूर्ण प्रचार प्रमुख किंवा संपूर्ण धुरा सांभाळतात. तर काय परिस्थिती या मतदारसंघाची, काय मत आहे?
नमस्ते. तसं पाहिलं तर हा मतदारसंघ पारंपरिक पूर्वी हा विरोधी प मतदारसंघ आणि अस्थिर मतदारसंघ म्हणून ह्या मतदारसंघाची ओळख होती. आपण जर बाराच्या आधी जर पाहिलं, बारा ते सोळा हा माझा कार्यकाल जिल्हा परिषदचा राहिलेला आहे. त्याच्या आधी हा जिल्हा परिषद सदस्य हा शिवसेनेकडे होता, त्याच्या आधी अर्जुन शेटकडे होता आणि त्यावेळेला तिसरं अपत्य यामुळे इलेक्शन लागली, मध्यावधी निवडणुका लागल्या, त्याच्यामध्ये आदिवासी समाजाचा गंगा काळे आम्ही त्या ठिकाणी निवडून आणला. तेव्हापासून हा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे हा मतदारसंघ कायमस्वरूपी राहिलेला आहे. याच्यामध्ये त्यावेळेला काय झालं होतं की जेव्हा गंगा निवडून आल्यानंतर जिल्हा परिषदला अरुण भाऊला उपाध्यक्षपदाची संधी मिळाली. त्याच्यानंतर पुन्हा निवडणूक झाली जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये मला भरभरून प्रतिसाद दिला. जवळपास पाच हजारपेक्षा जास्त मतांनी मी निवडून आलो. <clears throat> तेव्हापासून हा मतदारसंघ आम्ही राष्ट्रवादी पक्षाच्या ताब्यात ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे. पाच वर्ष मी केलेली कामं, त्या कामाचा फायदा पुन्हा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आल्या आणि आता जे जे उमेदवार आमचे आहेत हेच उमेदवार पाच वर्षापूर्वी म्हणजे याच्या आधीच्या पंचवार्षिकला हेच उमेदवार होते. आता मध्यंतरीच्या काळामध्ये करोना यामुळे चार वर्ष इलेक्शन झाले नाही, तो भाग वेगळा आहे. पण माझ्यानंतर यांची कारकीर्दसुद्धा उज्ज्वल झाली, कारण उषाताईला सभापतीपद मिळालं. मी जिल्हा परिषद सदस्य असताना ह्या गटामध्ये प्रामुख्यानं जास्तीत जास्त कामावर वळसे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली केली, त्याच्यामुळं विकास कामाच्या पाठीमागे हा मतदारसंघ उभा राहिलेला आपल्याला दिसतोय.
आता वळसे पाटील आणि आढळराव पाटील ह्यावेळेस एकत्र आहेत, दोन्ही नेते दोघे मित्र आहेत आणि दोन्ही नेते एकत्र आल्यामुळे या मतदारसंघात ताकद वाढीसाठी मदत मिळेल का? आणि हे जे आढळराव पाटलांचे समर्थक आहेत त्यांचं आणि तुमचं मनोमिलन व्यवस्थित झालंय का, काय परिस्थिती आहे?
हां हां आपण जो प्रश्न विचारला आहे तो अगदी छान प्रश्न विचारला आहे. आता पूर्वीसारखी परिस्थिती राहिलेली नाही आहे. आढळरावांचे कार्यकर्तेसुद्धा दादांनी परवा मिटिंग घेतल्यानंतर ते ॲक्टिव्ह झालेले आहेत. बाकीच्या मतदारसंघाचं मला माहीत नाही, पण ह्या मतदारसंघामध्ये दोन्ही कार्यकर्ते एक दिलाने कामाला लागलेले आहेत. दादांचे जे कार्यकर्ते आहेत ते आले आहेत, आम्ही त्यांच्याशी जमून घेतोय, एकत्र आम्ही फिरतोय आणि त्याचा चांगला परिणाम सगळीकडे आम्हाला दिसतोय.
म्हणजे आता तुमचं म्हणणं आहे का मताधिक्य दोघा दोघींचे वाढण्यासाठी महत्वाची भूमिका ठरणार आहे?
हो हो, शंभर टक्के.
तरी
पूर्वीच्या बघा, तुळशीताई भोर एक हजार आठ मतांनी निवडून आल्या होत्या, ती तशी लढत आटीतटीशी झालेली होती. तसं वातावरण ह्यावेळेला काही अजिबात नाही आहे. आता ह्यावेळेला दादा आमच्याबरोबर आहे, दादांचे कार्यकर्ते आमच्याबरोबर आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आपल्याला माहिती संघटना पक्षाची सगळ्यात मजबूत आणि ॲक्टिव्ह संघटना म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ओळख आपल्याला माहीत आहे. आणि आम्ही ते संघटना कायम स्वरूपी बांधून ठेवलेली आहे आणि ती संघटना जोरात कामाला लागलेली आहे. ह्या वेळेला तुम्हाला सांगतो की मी आमचा हा कळंब राजनी गट जास्तीत जास्त मताधिक्याने आमचे तिन्ही उमेदवार निवडून देतील याची मला शंभर टक्के खात्री आहे.
तर पहा, आता कळंब गावावरच राजकारण अवलंबून आहे. इथं आता पहा, तुम्ही जिल्हा परिषदचे सदस्य म्हणून काम केलं, वसंतराव भालेराव सभापती म्हणून काम केलं, नंतर माधव चिमाजी भालेराव त्यांनी सभापती म्हणून काम केलं, उषाताई कानडे यांनी सभापती म्हणून काम केलं.
हो हो, उषाताई,
आणि तुम्ही आता म्हणजे निवडणुका आल्या म्हणून कार्यरत का पहिल्यापासून लोकांच्या समोर सुखदुःखात सगळ्या बाबतीत आहे?
हे पहा, आम्ही लोकांच्या सुखादुःखात तर पहिल्यापासून राहायचे. तुम्ही कधी फिरत असता, तुम्ही माहिती तुम्हाला जा जास्त असेल की आम्ही सुखदुःखात असतो आणि छोटे छोटे लोकांची कामं असतात, त्याच्या कामांमध्ये सुद्धा असतो. आता आमच्या बंधू रमेश कानडे गावातच असतात, त्यामुळे कोणाचं पोलीस स्टेशनचं काम असू द्या, कोणाची काय अडचण असू द्या, अगदी लग्नाला काय औषध उपचारात सुद्धा त्यांनी बऱ्याच लोकांना मदत केलेली आहे. याचं उदाहरण तुम्हाला माहिती आहे, तर लौकीला एकाला त्यांनी मदत केलेली आहे. दुसरा एक ॲक्सिडेंट झाला होता, त्याला फार पुण्याला जाईपर्यंत त्याला सुद्धा त्यांनी मदत केलेली आहे. म्हणजे लोकांना मदत असतेच, कामं तर आमची आहेच, कामाचा बेनिफिट होतोच, पण अशी वैयक्तिक स्वरूपाची सुद्धा कामं मदत असते आणि आमचा अटेंडन्स लोकांच्या सुखदुःखामध्ये सुद्धा देखील आहे. आणि उषाताईच्या बाबतीत तुम्ही पाहिलं असेल, सभापती असताना सुद्धा त्यांचा जेवढा प्रोटोकॉल साहेबांबरोबर असतो तेवढा प्रोटोकॉल पाळून सुद्धा आमच्या कळंबच्या प्रत्येक कार्यक्रमाला ते हजर होत्या. म्हणून उषाताईंची ती काम करण्याची पद्धत लोकांना भावलेली आहे. आणि जरी मध्यंतरीच्या काळामुळे करोनामुळे त्यांना काम करत काम करता आलं नाही, तरी देखील लोकांची भावना त्यांच्या दोघींवरती चांगली, तिघींवरती देखील चांगली आहे.
चांगले आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासाठी हालचाली चालू होत्या त्या पद्धतीने काही ठिकाणी आता उदाहरण द्यायची ठरली तर शिरूरचे माजी आमदार अशोकराव पवार यांच्या मिसेस सुजाताताई पवार यांना घड्याळाच्या चिन्हावर तिकीट देण्यात आलं. परत हर्षवर्धन पाटील माजी मंत्री त्यांची मुलगी अंकिता पाटील यांना सुद्धा घड्याळाचं चिन्हावर तिकीट देण्यात आलं. अनेक ठिकाणी शेजारच्या तालुक्यामध्ये राष्ट्रवादीमध्ये दोन्ही राष्ट्रवादीचं मनोमिलन झालं किंवा एक चिन्हावर एकमत झालं. परंतु आंबेगावमध्ये काय झालं नाही? आता एक राष्ट्रवादीचे तुम्ही नेते आहात, तुम्हाला काय वाटतंय?
आता ह्या परिस्थितीमध्ये त्याची माहिती आम्ही घेतली. खरं तर ही युती दोन्ही पक्ष एकत्र येण्याची चर्चा खूप दिवसापासून चालू होती, पण त्याला असा योग येत नव्हता. मध्यंतरीच्या काळामध्ये नगरपालिकेचे इलेक्शन झाल्या, महानगरपालिकेचे इलेक्शन झाल्या, त्याच्यानंतर पवार साहेबांचं आणि आमच्या पक्षातला पवार साहेबांचं आणि आमच्या पक्षाचे अध्यक्ष यांची पण बोलणी झाली होती, दादांशी पण बोलणी झाली होती आणि त्यांचं ठरलं होतं की ह्या बारा तारखेला की दोन्ही पक्ष एकत्र करायचं असं त्यांचं ठरलं होतं. परंतु एक दुःखद घटना घडली, आपल्याला माहिती आहे, त्याबद्दल आता मी जास्त बोलत नाही. अखंड महाराष्ट्र हळहळला, त्याच्यामुळे ती चर्चा तशीच राहिली आणि <clears throat> भविष्यामध्ये मला वाटतं ह्या इलेक्शन झाल्यानंतर दोन्ही पक्ष एकत्र येतील. सध्या तर ह्या दुःखद वातावरणामुळे याची चर्चा सध्या बंद आहे निश्चित.
नाही नाही तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण ही घटना घडण्याच्या अगोदर अनेक ठिकाणी युती झाली, दोन्ही राष्ट्रवादीचं मनोमिलन झालं, घड्याळ एकमत झालं, परंतु आंबेगाव का अपवाद राहिला?
हां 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 आंबेगाव तालुक्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर मी माहिती घेतली की स्वतः अजितदादा देवदत्त निकम साहेबांशी बोलले होते की तुम्ही एकत्र या आणि एकत्रित ह्या इलेक्शनला सामोरे जा. परंतु बऱ्याच तालुक्यांमध्ये युती झाली, पण निकम साहेबांनी मला वाटतं दादांचं म्हणणं मनावर घेतलं नाही आणि ते एकत्र यायला राजी झाले नाहीत. त्याच्यामुळे त्यांनी स्वतंत्ररित्या इलेक्शन आंबेगाव तालुक्यात लढवली. ते काय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर आले नाहीत.
तर एकंदर आता जो कळंब रांजणी जिल्हा परिषद गट आहे तर त्यामध्ये तुम्हाला कोणतं गाव एखादं अवघड वाटतंय का बुवा मला तिथं राष्ट्रवादीला काही मताधिक्य कमी होईल किंवा त्याबाबत काही व्यूहरचना केली का, असा एक अंदाज अंदाज काय वाटतो तुम्हाला?
काय होतं की आता ही सगळीच राष्ट्रवादी काँग्रेसच्या बालेकिल्ल्याचा हा म्हणजे खालचा जर मतदारसंघ पाहिला पंचायत समितीचा, तो पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणूनच ओळखला जायचा. परंतु आमच्यातलं आमचे सहकारी हे पक्ष सोडून गेल्यानंतर मग त्याच्यामध्ये थोडासा बदल झाला. राजनीसारखं गाव, सौंदर्यासारखं गाव, जाधववाडीसारखी गावं मागच्या विधानसभेला त्यांनी जास्त मतदान तुतारी या चिन्हावरती केलेलं आहे. मग आता आम्ही ती तीच दुरुस्ती करतोय. आता काय होतं की प्रत्येक वेळी परिस्थिती वेगळी असते. त्यावेळेला विधानसभेची निवडणूक होते, निकम साहेब आणि साहेबांमध्ये ती लढत होती आणि तसं पाहिलं तर हा जो पट्टा राजनी आहे त्या ठिकाणी त्यांचं शिक्षण झालं आहे, त्यांचा तो गाव असल्यासारखा, लोकल असल्यासारखाच तो भाग त्यांना असल्यामुळे आणि त्या भागाची ते लिडरशिप करत असल्यामुळे त्यांना त्याचा फायदा झाला. पण ह्या इलेक्शनमध्ये लोक पुन्हा एकदा पक्षाच्या पाठीमागे ठाम उभी राहिलेली आहेत, याचा परिणाम आपल्याला निश्चित दिसून येईल. ज्या विधानसभेमध्ये जी आकडेवारी आपल्याला पाहि पाहि आपण पाहिलीत त्या आकडेवारीमध्ये फार मोठ्या प्रमाणात बदल दिसून येईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मतदान वाढेल असा मला ठाम विश्वास वाटतो.
आता समोरचे उमेदवार सुद्धा कळंबचीच आहेत पंचायत समितीला आणि उषाताई सुद्धा इथे कळंबचेच आहेत, तर कळंबमध्ये काय परिस्थिती आहे एक अंदाज काय वाटतो?
हो हो हां हां काय होतं, कळंबचं मतदान आता तुम्हाला माहिती आहे की मागच्या विधानसभेला सदतीसशे मतदान झालं होतं एकूण.
पाच साडेपाच हजार मतदान आहे, त्याच्यापैकी सदतीसशे मतदान झालं होतं. आता चार हजाराच्या जवळपास किंवा त्यापेक्षाही जास्त मतदान होईल. बाहेरगावची मतं जास्तीत जास्त आम्ही आणण्याचा प्रयत्न करतो आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे आम्हाला ह्या ठिकाणी झालेल्या मतदानापैकी पंच्याहत्तर टक्के आम्हाला मतदान होईल.
म्हणजे एवढा आत्मविश्वास तुम्हाला आहे.
हो हो हो.
तर एकंदर ही कामाची पावती म्हणावी लागेल का कसं? कारण वळसे पाटील आढळराव पाटील एकत्र आलेत आणि त्यांनी विकास निधी मोठ्या प्रमाणात दिलाय आणि आता सध्या सुद्धा विकासाचं विजन आहे किंवा तुम्ही सातत्याने दोन्ही नेत्यांच्या संपर्कात असतात, तुम्ही भांडून सुद्धा कामं आणतात असं मतदारसंघात फिरताना वाटलं आणि तुमचं अजून सुद्धा नाव घेतात, म्हणजे असं काय करिश्मा केलाय तुम्ही?
काय होतं की जिल्हा परिषदला खरं तर जो उमेदवार निवडून जातो त्याला खरं तर प्रशासनाची आणि कामाची माहिती लागते. आता ह्या दोन्ही उमेदवार या ठिकाणी अनुभवी आहेत. उषाताईंनी पंचायत समिती सभापती म्हणून काम केले, तुळशीताईसुद्धा जिल्हा परिषदला त्यांनी काम केले. कसं होतं की जरी महिला उमेदवार सुरुवातीला निवडून गेल्यानंतर थोडंसं त्यांना समजून घ्यायला त्याच्यामध्ये थोडासा वेळ लागतो. हा वेळ त्यांना त्या काळात मिळाला नाही, करोनाच्यामुळं त्यांना त्यावेळेस थोडीशी विकास कामाला खीळ बसली. परंतु सातत्याने वळसे पाटील साहेब, आढळराव दादा आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली करोडो रुपयाची कामं आमचा तुम्ही पाहिलं असेल परिचय पत्रकामध्ये, ते कामं प्रत्येक गाववाईज आम्ही कामं दिलेली आहेत आणि त्याची कॉस्ट पण दिलेली आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्ही त्या ठिकाणी कामं केलेली आहेत. शेवटी लोकांना माहिती आहे, काम करणारा पक्ष फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि त्याच्यामुळे त्याच कामाची ओळख पक्षाची आहे आणि लोक शंभर टक्के विकास कामाच्या पाठीमागे उभी राहतात, आपण पाहिलेलं आहे.
विरोधकांकडे असं कोणतं काम आहे प्रभावी का ते एवढं लोकांना सामोरं जातात? नेमकं त्यांनी काही कामं केलीत का नुसतेच बोल बोलाया चालू आहेत, नेमकं काय म्हणायचं?
विरोधकांच्या बाबतीत तसं बोलायचं झालं तर विकास कामांवरती ते काय बोलत नाही आहेत. आता त्यांचं कसं झालं की नातेवाईक त्यांचा भर द्यायचा किंवा आम्हालाच संधी पाहिजे आणि घराणेशाही असे काही मुद्दे ते काढत असतात, याच्यावरती ते भर देतात. परंतु प्रामाणिकपणे लोकांना माहिती विकास करणारा पक्ष फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. लोकांच्या सुखदुःखामध्ये सुद्धा हे कानडे कुटुंबीय किंवा भोर कुटुंबीय कायमस्वरूपी बरोबर आलेले आहे. आता सचिन भाऊचं देखील कामकाज आपण पाहिलं असेल जिल्ह्यामध्ये आहे, आपल्या तालुक्यामध्ये देखील त्यांचं कामकाज आहे. त्याच्यामुळेही पक्षाची संघटना, युवा कार्यकर्ते, ज्येष्ठ हे सगळेच पक्षाच्या पाठीमागे आणि विकास कामाच्या पाठीमागे ठाम राहून हे दो उमेदवारांना जास्तीत जास्त त्याचा निवडणुकीत फायदा होईल असं मला वाटतं.
आता पहा समोर जे समजा जे तालुक्यामध्ये आता तुम्ही तालुका स्तरावरचे नेते आहेत, तालुक्यात पहा मोठी गंमत आहे, काही ठिकाणी धनुष्यबाण आहे, काही ठिकाणी मशाल आहे, काही ठिकाणी तुतारी वाजवणारा माणूस आहे आणि एकत्र आता राज्यात तर चित्र वेगळं आहे आणि इथं वेगळं आहे, तर याच्याबाबत काय म्हणायचं नेमकं तुम्हाला?
हां हां. कसं आहे की आता ह्याच आमच्या ह्या मतदारसंघात तसं पाहिलं तर ते दोन उमेदवार हे तुतारीचे आहेत. जिल्हा परिषदचा समोरचा उमेदवार आता तो पूर्वी शिवसेनेचा कट्टर कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख होती आणि मागच्या वेळेला ते धनुष्यबाण ह्या चिन्हावर लढले होते. आता ते ह्या वेळेला तुतारी ह्या चिन्हावर लढतात आणि त्यांच्याबरोबरचा पंचायत समितीचा सदस्य राजनीचा खालच्या पंचायत समिती गणातला हा तुतारी चिन्हावर लढतो आणि आमच्या पंचायत समितीतला गणातला सदस्य हा मशाल याच्यावर लढतो. म्हणजे ही युती जी आपल्याला दिसते, म्हणजे ही युती आता त्याला मला काही युतीला नाव नाही ठेवायची, पण तसं जर पाहिलं तर राज्यामध्ये आणि देशामध्ये असाच परिस्थिती निर्माण झाल्यामुळे ही परिस्थिती लोकांना फार प्रश्नी पडेल असं मला वाटत नाही. कारण रोज आत्ताच लोक ह्या सगळ्या युती किंवा हे पक्ष फोडणे फोडणे फोडाफोडी आणि एकमेकांच्या विरोधात जाणं की किंवा नको ती लोक एकमेकांना दुसऱ्याला हरवण्यासाठी एकत्र येणं हा सगळीकडेच नगरपालिकेमध्ये किंवा आपल्याला हा तो पॅटर्न दिसतोय, पण हा पॅटर्न लोकांना भावण्यासारखा नाही आहे.
एकंदर विकासाचा अजेंडा तुमच्याकडे काय आहे? म्हणजे काही ठिकाणी प्रलंबित कामं आहेत तिथं ते मार्गी लावण्याचा प्रयत्न केला जातो किंवा काही आश्वासनं दिली जातात, लोकांची कामे कधी संपलेली दिसत नाही, किती कामं केली, कारण तुम्ही आता त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय, तर असं तुम्हाला वाटत नाही का ही कामं न संपणारी आहेत, प्रत्येक वेळेस अपेक्षा वाढत चालली आणि यावेळेस तुम्हाला असा कोणता अडचणीचा काही मुद्दा वाटतो का कुठं?
हो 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 हां, आता काय झालं की पूर्वीसारखी परिस्थिती राहिली नाही. आता सगळी यंग जनरेशन जागरूक झालेली आहे, त्यांना सुद्धा सगळ्यांना माहिती झालेली आहे काम कुठून येतं, स्थानिक आमदार निधीतून काय कामं येतात, डी पी डी सीतून काय कामं येतात, त्याच्यामुळे ते सगळे लोक जागरूक झालेले. आता माळुंगसारखं मोठं गाव, ह्या गावामध्ये जवळ सत्तावीस वस्त्या आहेत आणि क्षेत्रफळाने फार मोठं गाव आहेत. आम्ही त्या गावामध्ये किती रस्ते केले ते शंभर टक्के ते रस्ते प्रत्येक वाडी वस्तीवर जात नाही. मग एखाद्या ठिकाणी रस्ता केल्यानंतर पुन्हा तो खराब झालेला असतो. काही ठिकाणी रस्त्याला पैसे मंजूर होतात, म्हणजे स्थानिक त्या ठिकाणी रस्त्यावरनं भांडणं होतात, मग तो रस्ता तसाच राहतो. त्याच्यातून आम्ही मार्ग काढून प्रयत्न रस्ता काम करायचा, दोन्ही गट गटाला एकत्र घेऊन त्यांचं भांडणं मिटून काम करायचा प्रयत्न करत असतो. पण हे काम न संपणारी आहेत. परंतु शंभर टक्के आपण पाहिलं असेल तर हा सगळा बागायती पट्टा आहे. याच्यामध्ये आपल्याला कुठे एकही असं गाव दिसणार नाही की तिथे अशी जमीन पडीक आहे आणि त्याला पाणी नाही. इरिगेटेड हा एरिया आहे आणि ह्या ठिकाणी बाकीच्या तालुक्यांमध्ये निवडणुकीमध्ये जो पैशाचा वापर केला जातो तसाही ह्या ठिकाणी स्वावलंबी मतदार आहे, त्याला पैशाचा वापर करायला लागत नाही. कारण ह्या भागाची ओळख पुणे आणि मुंबईची अटॅचमेंट जास्त असल्यामुळे हा पहिल्यापासूनच हा मतदारसंघ जो आहे हा सुसंस्कृत सुशिक्षित मतदारसंघ राहिलेला आहे. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टींची ह्या तिथल्या तरुणांना माहिती आहे. त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी टोलवाटोली करून आणि काही सांगून चालत नाही, इथं कामच दाखवावं लागतं.
म्हणजे विकास कामं केल्याचं म्हणजे तुमचं म्हणणं आहे की विकास कामं करणाऱ्यांच्या बरोबर आहे हा मतदार. पण आता काय झालंय, काही ठिकाणी ट्रेंड असा आलाय की पैसे द्या आणि मत विकत घ्या, याबाबत काय मत आहे तुमचं?
हा फार फार ट्रेंड चालत नाही. कसं असतं की मतदार प्रत्येकाचा अभ्यास करत असतात. एखाद्या व्यक्तीनं त्यांना वाटलं की ह्या व्यक्तीकडे खूपच पैसे आहेत आणि त्याचा गैरफायदा घ्यायचा, तेव्हा तसे लोक करतात. पण ह्या वेळेला <clears throat> लोक पक्षाच्या प्रामाणिक पाठीमागे उभे आहेत आणि काम आता ते सांगतात ना आम्हाला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानेच कामं केलेली आहेत, विरोधकांकडनं एकही कामं आले ना आम्हाला आठवत पण नाही त्यांनी काही काम केले, त्याच्यामुळे पक्षाच्या पाठीमागे आहेत. आता काही त्याच्यामध्ये लोक असे सुद्धा असू शकतात, पण ती टक्केवारी फार कमी आहे. या ठिकाणी आंबेगाव तालुक्यातला तरुण वर्ग हा सुशिक्षित आहे, युवा वर्ग सुशिक्षित आहे, पक्षाच्या बाबतीत त्यांची भूमिका ठाम आहे आणि पक्षाच्या पाठीमागे उभे राहण्याची त्यांची तयारी आहे. आता गावागाव मी फिरतो, रात्रीच्या घोंगडी बैठक घेतो, तरुण वर्ग जास्त त्या ठिकाणी असतो. तरुण वर्ग हिरिरीने पुढे येतो, आपल्या कामाची मागणी करतो, आम्ही त्या ठिकाणी कामाचं त्या ठिकाणी आश्वासन देतो आणि करून पण दाखवतो. त्यांना माहिती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने शब्द दिला का तो आपण पाळतोच आणि साहेबांनी आजपर्यंत जे शब्द दिलेले आहेत ते सगळे खरेच केलेले आहेत. आपण पाहिलं असेल अगदी पाच पंचवीस पंचवीस लाख रुपये सभा मंडप असतील, काही वस्तींना एक दोन वस्ती तर पन्नास पन्नास लाख रुपयाचा रस्ता देखील आपण दिलेला आहे. अशी कामं देखील झालेली आहेत. त्याच्यामुळे लोकांना विश्वास आहे की काम होणार आहे.
म्हणजे एकंदर युवकांचा सुद्धा कल राष्ट्रवादीकडे वाढला असं वाटतंय का तुम्हाला?
हो, युवकांचा कल राष्ट्रवादीकडे वाढलेला आहे आणि आतापर्यंत पाहिलं होतं की हा इथे हा एकच पक्ष काम करत होता, विरोधी पक्ष शिवसेना होता, पण तो शिवसेना पक्ष दहा पंधरा वर्ष झाल्यापासून कार्यकर्ते आता त्या ठिकाणी फार त्यांच्याकडे राहिलेले नाही आहेत, विस्कळीत झालेले आहेत.
विस्कळीत झाले.
आता दादा पण आपल्याकडे आलेले आहेत, दादांचे फळे आपल्याकडे आलेले आहेत, दादांचे कार्यकर्ते देखील आपल्याबरोबर काम करतात आणि हे चित्र बाकीच्या मतदारसंघापेक्षा पुणे कळंब राजनी गटामध्ये वेगळं चित्र आपल्याला पाहायला दिसेल आणि चांगल्या पद्धतीने संघटन संघटनात्मक कार्यकर्ते म्हणजे दादांचे कार्यकर्ते आणि आमचे कार्यकर्ते चांगल्या जोमाने काम करतात.
आता तुम्ही तालुका स्तरावरचे नेते आहेत, जिल्हा परिषदेच्या पाच आणि पंचायत समितीच्या दहा जागा आहेत, तर एकंदर काय अंदाज वाटतो ह्या सगळ्या जागा तुम्ही जिंकू शकताय का काय, कुठं प्रयत्न करावा लागतील?
आता याच्यामध्ये असं पाहिलं तर कळंब राजनी गटाची मला तर काय अडचण नाही, याच्यामध्ये आम्ही तिन्ही उमेदवार निवडून येतील. दुसरं आपण पाहिलं तर आदिवासी जो मतदारसंघ आहे हा नेहमी साहेबांच्या पाठीमागे उभा राहिलेला आपल्याला पाहिलं असतो. आता हा मंचर नगरपालिका झाल्यानंतर त्या ठिकाणचा जो भाग वगळला गेला आणि तो मतदारसंघ थोडा आमचं एक गाव एक लेहरं त्याच्यामध्ये गेलेलं आहे. हा देखील पाहिलं आपण पाहिलं असेल तर अवसरीसारखं मोठं गाव, त्याच्यानंतर एकलेरेसारखी छोटी छोटी गावं, वडगाव काशिंबेग असेल, ही गावं ही सगळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे आणि साहेबांच्या विचारधारेची लोक त्या ठिकाणी आहेत. त्याच्यामुळे निश्चित त्या मतदारसंघामध्ये आमचे तिन्ही उमेदवार निवडून येतील. आता राहिला प्रश्न निरगुडसर गटाचा त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी देखील दादा त्या ठिकाणी उपाध्यक्ष राहिलेले आहेत, त्यांचं काम आता तिथे जोर आहे, विकास कामं त्यांनी भरभर करून केलेली आहे. त्या ठिकाणी आता दोघंही उपाध्यक्ष जिल्हा परिषदचे आमने सामने उभे राहिलेले आहेत. त्या मतदारसंघामध्ये देखील साहेबांवर प्रेम करणारी लोक जास्त आहेत. दुसरं पाहिलं तर अरुण भाऊच्या बाबतीत त्यांचा पक्ष बदल एक दोन वेळा झालेला आहे. त्याच्यामुळे लोक देखील विचार करतात की निष्ठेने निष्ठेच्या पाठीमागेच लोक उभं राहतात.
बरोबर
पक्ष बदललेला किंवा ह्या पक्षातून त्या पक्षात बदल पक्षांतर केल्यानंतर त्या माणसाची विश्वासार्हता कमी राहते. त्याच्यामुळे देखील ह्या मतदारसंघामध्ये थोडीशी काटेकी टक्कर जरी असली तरी दादांना काही अडचण नाही. विवेक दादा त्या मतदारसंघात निवडून येतील, कारण त्यांचं काम आहे.
काम. आणि वळसे पाटलांचं तिथं स्वतःचं निवासस्थान आहे.
हो, साहेबांचा स्वतःचा निवासस्थान आहे, त्यांचा बालेकिल्ला म्हटलं तरी काही हरकत नाही.
आणि इकडं पठाराव कसे घोडेगाव पेठ जिल्हा परिषद गट, आढळराव पाटलांचं लांडेवाडी गाव आहे,
घोडेगाव पेठ म्हणतात, हां, लांडेवाडी गाव आहे, घोडेगावसारखं मोठं गाव आहे. आणि आता असं पाहिलं तर सातगाव पठारामध्ये देखील बदल होत चाललेला आहे. आता त्या वेळेला देखील कसं होतं, देवीदास दरेकर म्हणून त्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य विरोधी पक्षाचे होते शिवसेनेचे, आणि आता दादा आणि ही मंडळी त्यांच्याबरोबर नाही आहे. किती म्हटलं तर मग काय होतं की संघटना ह्यामध्ये उमेदवार, उमेदवाराचा करिश्मा, पक्ष, पक्षाची संघटना, चिन्ह, सगळ्याच गोष्टी लागतात. त्या मतदारसंघामध्ये देखील आता ते नवनाथ घुले, त्यांच्या मंगलताई घुले त्या ठिकाणी नारोडीचे सरपंच आहेत.
घुले त्यांची मिसेस आहे मंगलताई घुले, नारोळीच्या सरपंच आहे,
नारोडीसारखं मोठं गाव आहे, लांडेवाडीसारखं मोठं गाव आहे, ही सगळी गावं एकत्र येऊन घोडेगावसारखं पक्षाचं एक निष्ठेचं विचाराचं गाव आहे, कैलास गाव काळे त्या ठिकाणी उमेदवार आहे.
कैलास बोकाळे उमेदवार होते.
त्याच्यामुळं हा सुद्धा मतदारसंघ आमच्या ताब्यात येण्याची शंभर टक्के खात्री मला वाटते.
म्हणजे एकंदर जिल्हा परिषदेच्या पाच आणि पंचायत समितीच्या दहा जागा शंभर टक्के निर्विवाद येईल असा तुम्हाला आत्मविश्वास आहे.
हो हो
तर एकंदर त्या दृष्टीने सगळी व्यूहरचना, पक्षाच्या बैठका, युवकांना एकत्र करून त्याचा प्रचार सगळ्या पद्धतीने चांगलं चाललंय.
हो. आता जरी साहेबांना थोडंसं आजारपणामुळे मर्यादा जरी असल्या तरी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी साहेबांना सांगितलं, साहेब आम्ही या ठिकाणी सक्षम आहोत, आम्ही ह्या ठिकाणी रात्री अकरा अकरा वाजेपर्यंत घोंगडी बैठक घेतो, प्रचार यंत्रणा देखील जोरात चांगलं कामाला लागलेली आहे आणि जास्त आम्ही बूथ बूथ कमिटी, बूथचे कार्यकर्ते आणि मतदार याचा याचा एक वेगळा कार्यक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. म्हणजे एकदम सूक्ष्म नियोजनाखाली ही इलेक्शन आम्ही लढतोय. त्यामुळे कसं आहे की नुसतीच इलेक्शनला सामोरं जाण्यापेक्षा प्रचार यंत्रणा, नियोजन आणि सूक्ष्म काम ह्या सगळ्याच गोष्टींवरती आम्ही काम करतोय बारकाईने. त्याच्यामुळे शंभर टक्के सगळ्याच्या सगळे मतदारसंघ जिल्हा परिषदचे आणि पंचायत समितीचे गण राष्ट्रवादी काँग्रेसच्या आधिपत्याखाली येतील आणि ही पुन्हा एकदा वळसे पाटलांच्या विजयाची नांदी, जरी विधानसभेला आम्ही मागे आलेलो असलो तर त्यावेळीची परिस्थिती पवार साहेबांच्याबद्दल असलेली सहानुभूती ती आता राहिलेली नाही आहे. आणि ह्या वेळेला सगळे मतदारसंघ जिल्हा परिषद पंचायत समितीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याच,
आणि ह्यावेळेस विशेष आढळराव पाटील बरोबर आहे.
हां, ह्या वेळेला दादा आमच्या बरोबर आहेत, दादांचे कार्यकर्ते आमच्या बरोबर आहेत आणि प्रत्येक वेळेला तो वेगळी भूमिका असते. आता तो टेम्पो काय विधानसभेचा राहिलेला नाही आहे आणि ह्या वेळेला लोकांना माहिती आहे की येणारी जिल्हा परिषदमध्ये स सत्ता ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच येणार आहे. त्यामुळे <clears throat> लोकसुद्धा विचार करून त्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्याच उमेदवाराच्या पाठीमागे राहतात.